आज क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती आहे. या जयंतीच्या निमित्तानं तमाम समतावादी आणि धर्मनिरपेक्ष लोकांना मी खूप खूप धन्यवाद देतो. आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्याबाबत सांगायचं म्हणजे त्यांनी सर्वप्रथम समतावादाचा, न्यायवादाचा, मानवतावादाचा धर्म आपल्याला शिकवलेला आहे. याचं पालन आपण आजही करणं आवश्यक आहे. शिक्षणाचं महत्त्व त्यांच्या एवढं जगामध्ये कुणीही सांगितलेलं नाही आहे. ज्या जातींना या धर्माने, धर्मवेड्यांनी शिक्षणापासून वंचित ठेवलं होतं, अशा दलितांना, अस्पृश्यांना महात्मा ज्योतिबा फुले यांनी शिक्षण शिकवून, शिक्षणाचं महत्त्व सांगून त्यांना शहाणं करण्याचा प्रयत्न केला. म्हणून दलितांनी, अस्पृश्यांनी आणि बहुजनांनी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या विचाराचा जागर करून त्यांच्या विचार आपल्या जीवनामध्ये आणण्याचा प्रयत्न करावा. या जयंतीच्या निमित्तानं एवढंच मी समाज बांधवांना विनंती करतो आणि परत एकदा महात्मा ज्योतिबा फुले यांना अभिवादन करतो.